नमस्कार मैत्रिणींनो, तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर आज मी तुम्हाला एक अशी मस्त आणि चमचमीत आणि सगळ्यात एकदम वेगळ्या आणि जुन्या पद्धतीने मटकीची भाजी करून दाखवणार आहे. ते म्हणजे की आपल्या आजी वगैरे जी करायची तशी, आणि त्यांच्या हाताला चवसुद्धा बघा किती होती. तर सगळ्यात आधी मी लोखंडाची कढई ह्याच्या गॅसवरती ठेवून घेतलेली आहे आणि मस्त कढई गरम झाली की त्याच्यामध्ये मटकी भाजायला ठेवलेली आहे. तर बघा मटकी व्यवस्थित भाजून घ्यायची. मटकी भाजल्यावरती सुद्धा त्याची टेस्ट असते. तुम्ही भाजून मटकीची भाजी करून बघा, मटकी भाजून आणि डायरेक्ट करून बघा किती टेस्ट येते. भाजलेल्या मटकीला किती टेस्ट येते आणि न भाजता बघा. तर मस्त मग मी अशी मटकी छान अशी लाल कलर होईपर्यंत भाजून घेतली. तर एकदम आपल्या आजी वगैरे बघा भाजीमध्ये जास्त मसाला वापरायचा नाही, फक्त आपले घरगुती मसाला म्हणजे चटणी टाकून फक्त कालवण करायच्या तरी किती छान लागायचं. तर तुम्हाला सांगते त्या कशा बनवायच्या आणि एकदम जुन्या पद्धतीनं माझी आजी वगैरे जशी करायची मी बघितलेली तसे एकदम मी तुम्हाला सांगणार आहे. आणि खूप छान, तुम्हाला शेंगदाण्याचं कूट टाकायची गरज नाही किंवा मसाला वगैरे काहीच टाकायची गरज नाही. एकदम सगळ्यात सोपी अशी रेसिपी आहे की तुम्ही पाच मिनटात करू शकता ही मटकीची भाजी आणि खायला एवढी टेस्टी लागणार, अप्रतिम लागणार. एकतर लोखंडी कढईमध्ये भाज्या केल्यास आपल्या शरीरासाठी ते खूप छान असतं आणि दुसरी गोष्ट त्याची टेस्टसुद्धा भरपूर वाढते, खूप छान टेस्ट येते. मी बऱ्याच भाज्या ह्या कढईमध्ये करते. माझ्या व्लॉगमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल किंवा मी कुठल्या रेसिपी टाकल्या असेल तर मी ह्याच्यातच ती भाजी करते. तर मस्त बघा मटकी भाजत आलेले, एक तीन चार मिनटं मी मटकी भाजलेले एकदम छान. तर मस्त मटकीचा वाससुद्धा यायला लागलेला, एकदम खरपूस बसायची जो भाजायची, जोपर्यंत मटकीचा छान वास येतो तोपर्यंत मस्त मटकी भाजून घ्यायची आहे आपल्याला. आणि मस्त बघा आता तुम्हाला लालसर मटकी दिसत आहे. तर आता आपण काढून घेऊयात मटकी. मटकी आता आपण काढून घेतलेले आहेत आणि पुन्हा आपण तीच कढई ठेवणार आहोत गॅसवरती. तर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहे मी एक दीड पळी. तुमच्या तुम्हाला किती जास्त तेल लागतं किंवा काहींना जास्त तरी हवे असते तर काही जण जास्त तेल ओततात, तर तुमच्याप्रमाणे तुम्ही तेल घेऊ शकतात. तर कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे.
तर आता त्याच्यामध्ये मस्त आपलं तेल गरम होईल आणि कढईसुद्धा मस्त ऑलरेडी आधीच तापलेली होती. तर मस्त गॅसची फ्लेम वाढवायची आहे आपल्याला आणि मस्त तेलाला उकळी येऊन द्यायची आहे. आणि बघा तेल मस्त आता गरम झालेलं आहे. तर लगेच आपण तेलामध्ये हातावरती मस्त जिरे घ्यायचे आणि मस्त चोळून टाकायचे. पहिल्या बघा म्हातारे आजी आपल्या होत्या, त्या मस्त अशा हातावरती जिरे घ्यायचे आणि मस्त चोळायच्या आणि मग तेलामध्ये टाकायच्या. आणि जिरे मग तुम्ही तसं टाकून बघा इतके छान फुलतात आणि सुवाससुद्धा सगळीकडे येतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकला कढीपत्ता आणि चिरून घेतलेला एक मीडियम कांदा. तर हे सुद्धा मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांदा पूर्ण एकसारखा आणि लाल रंगावर येईपर्यंत पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मला ना कमी भाजलेला कांदा अजिबात आवडत नाही, कारण ना तो नंतर आपण भाजीत पाणी ओतलं की आहे तसा वरती असा तरंगतो, तो पोहून येतो आणि टम्म असा फुगल्यासारखा दिसतो. तर मला तो अजिबात आवडत नाही. पूर्ण कांदा एकदम भाजून घ्यायचा चांगला, जोपर्यंत तो लाल कडक होत नाही तोपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि कांदा वगैरे मसाले भाजण्यावरती भाजीची सगळी चव असते. तर मस्त आपण कांदा एक चार ते पाच मिनटं मस्त परतून घ्यायचा आहे फुल गॅस करून. तर बघा कांदा कसा भाजतोय छान अगदी. आणि आपला कांदा जास्त नाही, थोडंसंच आहे, त्यामुळे व्यवस्थित एकसारखं हलवत राहायचं, कारण जेव्हा व्यवस्थित आपण हलवतो तेव्हा तो नीट भाजतो, नाही तर मग बाजूने कांदा करपला जातो आणि मध्ये तसाच्या तसा तो कच्चा राहतो. तर आपला कांदा लगेच भाजेल कारण थोडासाच आहे. तर मस्त बघा कांदा एकसारखा मी परतून घेत आहे आणि लवकरच आपला कांदासुद्धा भाजेल आता. आणि बघा मी सारखं अधूनमधून अधूनमधून कांदा व्यवस्थित परतून घेत आहे, कारण की मी थोडं दुसरं पण कांदा परतत परतत मी दुसरे पण काम करत होती. तर बघा अधूनमधून अधूनमधून व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. तर बघा कांदा मस्त आता भाजायला लागलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर छान असा कांदा आपला व्यवस्थित भाजायला लागलेला आहे. तोपर्यंत मग त्याच्यात मी एक मीडियम आकाराचा छोटासा असा एक टोमॅटोसुद्धा मग मी त्याच्यात भाजायला टाकलेला आहे. तर टोमॅटो आणि कांदासुद्धा मस्त आता भाजून घ्यायचा आहे. तर कांदा बघा तुम्हाला दिसतच आहे मस्त असा लाल झालेला आहे आणि दोन्ही आता मस्त परतून घ्यायचं आहे आणि छान त्याचा एकजीव झाला पाहिजे. कांदा आणि टोमॅटो छान मऊ शिजेपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. आणि कांदा आणि टोमॅटो पटकन शिजण्यासाठी एक टीप आहे महत्त्वाची, ती म्हणजे थोडंसं मीठ त्याच्यामध्ये टाकायचं आहे की कांदा पटकन आणि टोमॅटो पटकन शिजतो मीठ टाकल्यामुळे आणि एकदम मऊसूद असं होतो आणि छान एक ग्रेव्हीला एक सारखं टेक्स्चर येतं. तर आपण पटकन मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि बघा कांदा आणि टोमॅटो एकदम छान असं शिजत आहेत. तर त्याच्यामध्ये तोपर्यंत आपण आता मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यामध्ये जास्त काही मसाले नाही, आपले साधं जो रोजचा असतो मसाला तोच आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटो मस्त एक दोन तीन मिनटं परतला तर त्याच्यामध्ये रोजची आपली चटणी म्हणजे घरगुती कांदा लसूण मसाला, तुमच्याकडे काय बोलतात मला माहीत नाही, तर आमच्याकडे याला चटणी बोलतात, म्हणजे आमचा हा घाटी मसाला आहे. तर दोन चमचे मी ते घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हळद, चटणी करपू नये म्हणून मग थोडंसं मी त्याच्यात पाणीसुद्धा ओतून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर लगेच आपण ह्याच्यामध्ये हळद घालून घेणार आहोत. तर मग एक दोन चिमूट मी हळद त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि आता तुम्हाला मी सांगत आहे जे की सिक्रेट आहे, त्याच्यामुळे भाजीची चव आपल्या मटकीची दुप्पट होणार आहे. आणि आतापर्यंत हे यूट्यूबला तुम्ही कुठेच पाहिलं नाही आणि कुठेच कोणत्या व्हिडिओमध्ये असं सांगितलंसुद्धा नाही की, आणि एकदम जुनी पद्धत आहे. तुम्ही म्हणाल हे काय आहे, कोणत्या पद्धतीने करते आणि हे कसं लागेल, तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते. तर ह्याच्यामध्ये मी म फक्त कांदा लसूण मसाला म्हणजे आपली रोजची घरगुती मसाला आणि हळद टाकलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये आता मी माझ्याजवळ बाजरीचं पीठ होतं तर एक चमचा बाजरीचं पीठ ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. होतं माझ्याकडं बाजरीचं म्हणून टाकलं, पण रेग्युलर मी असं ज्वारीचं पीठ यूज करते. तर तुमच्याकडं ह्याच्याऐवजी ज्वारीचं पीठ असेल तर तुम्ही नक्की ह्याच्यामध्ये टाका. तर बाजरी किंवा ज्वारी तर एक चमचाभर किंवा चमचाला थोडं कमी ते तुम्ही पीठ ह्याच्यामध्ये टाका आणि मस्त तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा ह्या मसाल्याला आपण परतून घ्यायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित तेलामध्ये भाजलं पाहिजे. खरंच तुम्ही ट्राय करून बघा, अ एवढी अप्रतिम भाजी लागते. तर पहिल्या बघा बायका मसाला वगैरे लसूण खोबरं किंवा शेंगदाण्याचं कूट जास्त वापरत नव्हते आणि त्यांच्या हाताला चवसुद्धा खूप छान लागायची, कारण त्या अशा पद्धतीने कालवण करायचे. आणि आत्ताच्या बायका फ त्यांना फक्त लसूण खोबरं जास्त आणि शेंगदाण्याचं कूट ह्याच्यामुळे एवढंच लागतं, त्याच्याशिवाय कालवण बनतच नाही आपल्या घरात. तर एकदा ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर मस्त मग मी ते परतून घेतलं तेल सुटेपर्यंत आणि त्याच्यात मटकी टाकली आणि आणि पाहिजे तेवढं पाणीसुद्धा मी त्याच्यामध्ये ओतलं आहे. तर मला थोडंसं पातळच भाजी पाहिजे होती, रस्सा भाजी, म्हणून मग मी त्याच्यामध्ये जरा जास्तच पाणी ओतलेलं आहे. आणि शिजाई वगैरे जेवढी भाजी व्यवस्थित आटेल, थोडं कमी गॅसवरती शिजेल तर त्याची टेस्ट त्या रस्स्याची छान येते आणि जेवढी भाजी आटेल त्याचा रस्सासुद्धा खूप छान लागतो. तर बघा हे असं मी त्याच्यामध्ये पाणी वगैरे ओतलेलं आहे. आणि मला मटकीच्या भाजीत ना कूट घालायला खरंच अजिबात आवडत नाही, कारण जेव्हा मी मटकीच्या कालवणामध्ये कूट घालते ना मला तेव्हा त्याची टेस्ट वेगळीच येते, कारण जी मटकीची टेस्ट असते ती आपल्याला भेटत नाही. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता दोन दोन चमचे वगैरे, पण मला जास्त आवडत नाही त्यामुळे मी टाकत नाही. तर बघा मस्त पाणी ओतलेलं आहे आणि मस्त मटकी उकळून द्यायची आहे. आणि मटकी तर बघा मी वरून ह्याच्यावरती लगेचच कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. तर मस्त कालवण उकळी आली की त्याच्यामध्ये मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि मस्त दणदणून पहिल्यांदा उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला मटकीच्या कालवणाला. आणि त्याच्यानंतर मग स्लो गॅस करून आपल्याला मस्त मटकी शिजत ठेवायची आहे की ती आटेल पण आणि व्यवस्थित शिजेल पण. तर बघा मस्त आपल्या कालवणाला उकळी आलेले आहे आणि मी एक पंधरा ते वीस मिनटं लो फ्लेमवरती मटकी शिजवून घेतलेली आहे. आणि बघा मटकीचं कालवण किती छान झालेलं आहे, मस्त तर्री दिसत आहे आणि एकसारखी व्यवस्थित झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकू शकतात, मला आवडत नाही. आणि थोडी ह्याच्यापेक्षा घट्ट जर मटकी आपण केली, जास्त पाणी नाही, थोडंसं ते फक्त पीठ टाकून, तर एवढी छान लागते ना, खूप छान लागते. पण मला थोडा रस्सा पाहिजे होता जास्त, म्हणून मग मी अशा प्रकारे केली. तर तुम्हाला ही मटकीचं कालवण किंवा भाजी, रस्सा भाजी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि प्लीज नक्की नक्की एकदा ट्राय करा. ही एकदम जुन्या पद्धतीने केलेली आहे की आपल्या आजीच्या पद्धतीने. Bye bye.